का हो बाप्पा, पोरावाल्याला काही फोन घेऊन केला का तुम्ही ना? काही फोन आलता का त्याचा? साक्षगंधाची तारीख गिरीक कधी काढायची, काय काढायची? आज साक्षगंध करून टाका म्हटलं. हो बा, बरोबर बोलत आहे वच्छला. साक्षगंधाची तारीख काढून टाका म्हटलं, साक्षगंध करून टाका. आता नाही बाई ओ बाई, तुम्ही सर्वजण घर निघल्यासारखे काऊन करू राहिले बाप्पा? हा, काऊन असे करू राहिले जसं तुम्हाला पोरगा भेटतच नव्हता? तुम्ही काले फोन करसाल? करू द्या ना पोरावाल्याला फोन. तुम्ही काले करू राहिले? ते करतील तुम्हाला फोन, तुम्ही काले करू राहिले त्याला फोन? तशाच तर पोरी भेटून नाही राहिल्या. हा, त्याला पोरगी भेटली उपकार म्हणा म्हणा. तुम्ही काल तुमचा मान मोठा करता, काले फोन गिन करता त्याला? स्वतःहून करू द्या ना त्यालाच फोन. आली बाप्पा हे तोंड घाली म्हटलंच मी ना, अजून आली काऊन नाही? निरा मंदात मंदात मचक मचक करत राहते निराना. काही करू गिरू नका तुम्ही फोन, येतील त्याच लोकांचे फोन. काय फोन गिनं करत राहता? हां, तुम्हाला अडून पाहतील ना मग ते, अडून पाहतील ना, हे असं डोक्यावर चढतील ना तर उतरतीनच नाही खाली. म्हणून आतापासूनच थोडं कब्जामध्ये ठेवा, जास्त डोक्यावर नका घेऊ त्याले. कायली तुम्हीच फोन करू राहिले, कायली तुम्हीच फोन करू राहिले, काऊन त्या लोकांची चिंता नाही आहे का? साक्षगंध करायचा आहे का काही का काही? हां, आला का द्यायचा एक बी फोन? तुम्ही काय बार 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 फोन करू राहिले बाप्पा? डोक्यावर चढतील ना मग तुमच्या ते. माझ्या जर ऐकसान तर काही फोन घेऊन नका करू, काही नका करू फोन. कंकुले, तू चुप बशीन का, बशीन का? काही समजे ना म्हणजे काही समजत तर नाही तुले. हां, म्हणतात नाही फालतूच्या फालतूच्या बरचबर करत राहतं. आता माय बे, आता काय चबर चबर केलं मी ना? करा लागत असते फोन, पोरीवालेच करत असतात फोन, आपल्यालाच करावं लागते. साक्षगंधाची तारीख कधी काढायची, काय काढायची, हां आपल्यालाच करावं लागत असते. तू चुप बस, बरोबर बोलत आहे वच्छला. पा बापा बाई, तुम्ही पा बापा, तुमचं आतापासून डोक्यावर चढवसान तर बुराट काम आहे बापा. मी तर चालली, घरात नाही कोण ऐकते बापा माई. मी पडली बापा मामी, मामीचं नाव तसंच तर बदनाम असते. जाय बरं तू इथून लवकर जाय, गोष्टी करू द्या मला, जाय तू. म्हणतात नाही चबर चबर करत राहते कामाना धामाची, एक गोष्ट तर चांगली करत नाही, कधी कोणा गोष्टीत काही ना काही खोट काढतच राहते. जाय बरं तू, जाय जाय, आराम कर, जाय, चहा घे पे जाय. चालली मी. खरंच भलाईचा तर जमाना नाही राहिला, भलाईचा जमाना नाही आहे. पण कोणाचं भलं करा, लोक आपल्यालाच बुरं म्हणतात. काही भलाईचा जमाना नाही बापा, कधी कोणाचं काही चांगलं नाही पाहिले पुरत. मी चांगल्यासाठी सांगू राहिली, येईल वाटते वांगल्यासाठी. माझी सासू तुम्हाला बोलतच राहते, उधळत घेतलं तिनं मला बोलाले. मला काय करावं लागते, करा तुम्ही काही बी, तुमचं आहे तुम्ही पाहत बसा, मला काय करावं लागते बापा. का बाई, वहिनी बी तर बरोबर म्हणत आहे, त्या लोकांचा तर फोन नाही आला आपल्याला, त्यानं काही म्हटलं नाही कधी साक्षगंध करता काय करता, काहीच तर म्हटलं नाही. आपणच फोन करता का त्याले? हां, पानसटल्यासारखं चांगलं वाटेन का ते? नाही नाही, राहू दे, आपण नाही करू फोन, येऊ दे त्या लोकांचा फोन, नाही तर त्याला वाटेन की आम्हाला व्हॅल्यू देतात बाप्पा, आपल्या डोक्यावर चढतील. नाही नाही, मला ते डोक्यावर चढणंच तर आवडत नाही. तेच नाही आवडत मला. अगं बाई वच्छला, त्या कंकुलीची गोष्ट ऐकतं का तू? त्या ढंगाना रंगाच्या गोष्टी करते बाई ना, आणि तुझ्या गोष्टी ऐकतं का तू? हां, काही नाही, काही समजत नाही तिले, ते अशीच बडबड करत राहते, फालतूच्या फालतू म्हणतात, चबर चबर करत राहते, काही समजत नाही तिले. घर जोडायच्या नाही तोडायच्या गोष्टी करते ते, तिला कोणाचं चांगलं होता नाही, चांगलं दिसत नाही तिले. हां, मोठी ते जय कुकडे, राहू दे बा, तुम्ही काही ऐकू नका यायचं, तुम्ही फोन लावा.
हो मामीजी, फोन तर लावतो, पण आता कसं ते इवाई वावरात असतील ना, हा घरी नसतील ते. मी काय म्हणतो, पोरं गिरं येऊ द्या घरी ड्युट्याहून, मग सर्वजण मिळून संध्याकाळी फोन करू त्याले. काय विचार आचार त्याचेही, कसं त्याचे विचार आचार आपल्याला ऐका लागेल ना, त्याचे विचार आचार आपले, हा पाहू मग.
बरं, काही वांदा नाही, तसंही केलं तर चालते. का बाई, साक्षगंध होईन तर साक्षगंधाचा कपडा गिपडा घ्यायला लागेल ना आपल्याला. मी काय म्हणतो, जास्त मोठ्या कपड्याच्या पचड्यात काही पडू नको. हां, पोरावाल्याला म्हणा तुम्ही पोरीला साडी घेऊन या म्हणा, आणि आम्ही पोराला एक साक्षगंधाचा ड्रेस घेऊन येतो म्हणा, बस. जास्त काही पचड्यात पडू नको आणि जास्त काही लांबू नको बाई ना.
कपडे घ्यायला जा आणि हे करा आणि ते करा, त्यापेक्षा आपण एक ड्रेस घेऊन घेऊ. हां, जवायले आपल्यावाल्या ते आणतीन त्याच्या सुनीले एक साडी करून घेऊ साक्षगंध. कुठं नांदी लागतो जास्त. हां, तेही बरोबर आहे. मग लग्नात तर करावंच लागते ना खर्च. हां, लग्नात लग्न करू मग धूमधडाक्यानं मस्त.
हो मामीजी, हे बरोबर बोलत आहे तुम्ही.
तेच म्हटलं मी ना, जास्त पचळात कायले पडता. तुम्ही घेऊन या म्हणा बापा तुमच्या सुनील एक साडी, आम्ही एक पोराला ड्रेस घेऊन येतो, झाले काम खतम. बरं बरं आई, मग तसंच करू मग, नाही तर काय.
चला मग मी जातो वावरात नाही, संध्याकाळी मग करू फोन ताईले.
बरं बरं, संध्याकाळी करा फोन. अक्षा, ऐकतं का तू माया? ऐकतं का? हां, ऐकशील का तू माया?
नाही नाही, मी नाही ऐकत, मला नाही ऐकायचं. हां.
ऐकणार रे बाप्पा, ऐकणं. काऊन रे बाप्पा, काय झालं? काऊन तुला पोरगी पाहायला नाही जायचं? हां, काऊन सांग ना. हां, कारण तर सांग.
मला पोरगी नाही पाहिले जायचं, मी नाही पाहिन कोणती पोरगी आणि मला नाही लग्न करायचं.
काऊन बाप्पा, सांग तर खरी.
नाही, तुला सांगितलं तर मला माहीत आहे ना, तू ऐकशील नाही म्हणून लव्ह मॅरेज करायला नाही म्हणशील तू, मला माहीत आहे ना, माहीत आहे मला. काय सांगून फायदा तुला, काय सांगू? तू माझ्या मनातली गोष्ट ओळखतच नाही तर तुला काय सांगून फायदा?
पोरगी गिरगी पाहिल्यावर सरळ झाल्यावर तू म्हणतं की मला पोरगी पाहायला नाही जायचं. हां, काय समजू आम्ही, काय समजू?
आई तू काही समज, मी नाही जाईन पोरगी पाहिले, कोणतीच पोरगी नाही पाहिन मी. मी चाललो माझ्या दोस्तासंग बोलायला चाललो मी बाहेर.
ऐकणार रे बाप्पा, ऐक ना माया.
आई मी काही ऐकत नाही, मी चाललो.
ऐक रे बाप्पा माया, काही बाहेर गेलं जायची गरज नाही आहे. घराच्या बाहेर गेला तर पाय तू. तुला काऊन नाही पाहायची पोरगी, काऊन नाही पाहायची पोरगी तुले? आता माय बाई, काय चालू आहे बाप्पा या दोघा मायलेकाचं काऊन भांडण चालू आहे?
नाही पाहिजे आई पोरगी मला, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
काय कारण आहे सांगशील?
काय सांगू तुला, काय सांगू तुला, सांगून बी काय फायदा आहे? काही फायदा नाही आहे तुला सांगून बी.
काय झालं रे अक्षय? हां, काऊन दोघं मायले का भांडण करू राहिले बाप्पा? बाई बरं झालं आल्या तुम्ही. पहा बरं, पहा ह्या अक्षयला समजून सांगा बरं थोडं. मग ते पोरगी पाहिलेच जात नाही म्हणते. हां, मस्त गरीबाच्या घरची मस्त एक पोरगी पाहिली बाई ना मी याच्यासाठी, पण नाहीच म्हणते, नाहीच म्हणते. पहिले बापा घर नव्हतं चांगलं पक्कं, हां, कोणी पोरगी नव्हतं देत, तर चांगलं पक्कं घर बांधलं बापा मस्त. हां, पहा बरं किती खर्च लावला घरावर, किती चांगलं घर बांधलं, दार बांधलं, आणि मग आता म्हणते की लग्न नाही करायचं म्हणते, मी पोरगी पाहिली जात नाही म्हणते, असंही म्हणते बाई ना. करू तर काय करू मी? हां, या पोरानं माझ्यासाठी काय काय बोलू मी, मला मला काही समजून नाही राहिलं. काऊन नाही पाहायची रे अक्षय, काय झालं? काऊन पोरगी पाहायला नाही चालला, काय झालं?
मोठी आई मला नाही पाहायची पोरगी, नाही.
काय झालं बाप्पा, सांगशील मला? सांग ना.
ते सांगून फायदा नाही मोठी आई, कोण नाही समजेन मला, कोण नाही समजेन या घरात, कोणीच नाही समजत मला.
पहा बाई, पा कसा बोलू राहिला पहा. अरे आई म्हणते तर जाय ना बापा पोरगी पाहिले. हां, पहिले पोरगी कोणी देत नव्हतं बापा आपल्याला, तर घरदार बांधलं, किती चांगलं घरदार बांधलं, तर यासाठी किती खर्च केला. हां, चांगली पोरगी आहे म्हणते तर जाय ना पाहिले. बाई पोरगी शिकेल सवरेल सुंदर, हां चांगली अशी गरिबाच्या घरची आहे म्हणा, पण चांगली आहे ना पोरगी, शिकेल सवरेल आहे, सुंदर आहे दिसाले. हां चाल म्हटलं बापा पोरीचा फोटो पाय म्हटलं, पोरीचा फोटोही पाहायला तयार नाही आहे. अरे बाप्पा, हां काय आहे, मला काही समजून नाही राहिलं, काय त्या मनात नाही. सांग अक्षय, काय झालं सांग. काऊन तुला पोरगी नाही पाहिले जायचं, काय आहे? हां सांग ना तू, आम्ही ऐकायला तयार आहो ना.
माहीत आहे मला, मी नाही सांगितलं तर आखरी मला निराशाच लागेल माहिती, मी नाही सांगत कोणाला काही.
मोठे मला नाही सांगायचं काही. चाललो मी, चाललो माझ्या मित्रासंग बोलायला चाललो मी बाहेर.
अरे बापा अक्षय, थांब ना, थांब ना बापा. पा बाई पा, कसा पोरगा आहे. असं आहे, लहानचे मोठे करा आणि असे जवान झाले ना तर असे करतात. माय बापाचं काही ऐकत नाही बापा, काही ऐकत नाही. हां, किती दिवस कामं करू हो बाई मी घरातले, किती दिवस कामं करू? म्हटलं घरात सून येईन तर मला सुख येईन बापा. हां, किती चांगली पोरगी आहे, मस्त कामाधंद्याची पोरगी पाहिली बापा. एवढं घरदार बांधून, एवढा घरावर खर्च करून काय फायदा, काय फायदा? पोरगं मध्ये लग्नच नाही करत, मध्ये पोरगीच पाहिलं जात नाही, मध्ये पोरगीच पाहिलं जात नाही. काय आहे याच्या मनामध्ये तर मला तर काही समजून नाही राहिलं बापा. काही बोलली होती का त्याला? हां, काही दोन दोन गोष्टी झाल्या का दोघं मायलेकाच्या? नाही बाई, काही बोललो नाही बापा. एवढं म्हटलं बापा की चल आपल्याला पोरगी पाहायला जायचं आहे. तुम्ही ते नाही, मी नाही जात म्हणते पोरगी पाहिले. म्हटलं फोटो पाय बापा, फोटोही पाहायला तयार नाही आहे. हां, अशीन नाही तर कोणी त्याच्या मनामध्ये एखादी पोरगी, तिच्यासंग लग्न करायचं असेल. बाई तुम्ही खरं सांगा, हां, लव्ह मॅरेज टिकते का? चांगली वाटते का? गावात काय म्हणतील लोक? हां, काय म्हणतील? इज्जत राहीन का आपली काही? काय माहिती त्याच्यात? नाही नाही बाप्पा, एवढं घरदार बांधलं मी ना, एवढं खर्च केला मी ना घरावर, कासाठी केला की पोरगी दिली पाहिजे येले. हां, सून तर मी तर मा पसंत नच आणणार. हां, याच्या पसंतचं नाही, पसंत सून येईन ह्या घरात तर मा पसंतचीच येईन. मला राहा लागते मा सुनीसोबत. हां, दुसऱ्याला काय आहे बाप्पा? नाही नाही, लव्ह मॅरेज फव मॅरेज नाही बाप्पा, सून येईन ह्या घरात तर मा पसंतचीच येईन. नाही तर मग त्याला माहीत असेल म्हणून तो तसा करत असेल, काही असेल त्याच्या मनामध्ये एखादी पोरगी गिरगी. हां हां, मा पोरगा नाही आहे तसा, तसा नाही आहे तो. थोडासा जिद्दी आहे तो, पण तसा नाही, माहीत आहे मला. तो माया पसंतच्या पोरीसंगच लग्न करेन, माया पसंतच्या समोर जाणार नाही तो, मला माहीत आहे. बाबा रंजना, तुला एक गोष्ट सांगू का बहिणा मी? एवढी गाई तर द्यायला नाही पाहिजे आपल्या लेकराची. एवढी गाई तर कोण्याच मायनं नाही द्यायला पाहिजे आपल्या लेकराची. लेकरं कधी काय करतील आपल्याला काही माहीतच नाही राहत. म्हणून म्हणतो एवढी गाई नको देत जाऊ आपल्या लेकराची. नाही नाही बाई, तुम्ही काही नका बोलू. हां, माय लेकरं माझ्या शब्दासमोर जात नाही, माहीत आहे मला. एक बार त्याचं बी तर ऐकून घे, तो काय म्हणून राहिला काय नाही त्याची गोष्ट तर ऐकून घे. काय गोष्ट ऐक म्हणजे तो काही सांगूच नाही राहिला तर काय ऐकू त्याचं? रंजनाच्या नांदी लागून काही फायदा नाही आहे, तिच्यासंग बोलून नाही फायदा काही. मला अक्षयसोबत बोला लागेल. काय झालं काय नाही, पहिले तर असा नव्हता वागत तो, आता काहून अचानक असा बदलला, असा काहून करू राहिला, मला बोला लागेल त्याच्यासोबत. रंजनाला काही समजत नाही, काही समजत नाही, लय लय जुन्या विचाराची आहे. काय माहीत आता कुठं गेला तर, गेला असेल गावातल्या मित्राजवळ. हो, त्या मित्राईनंच वाया गेला तो. मित्राच्या नादी लागू लागूच वाया गेला. कसं सांगू मी आईबाबाले की मला लग्न नाही करायचं, मी दुसऱ्या पोराला पसंत करतो म्हणून? कसं सांगू मी आईबाबाले? आईबाबा ऐकतील का माया? पण आनंदी तर म्हणत आहे, सांगून दे म्हणते काका काकूले. मला माहीत आहे ना, माहीत आहे ना मला, माय कोणी नाही ऐकेन, कोणी नाही ऐकेन माय, माहीत आहे ना मला. करू तर काय करू काही समजून नाही राहिलं मला. हिंमत करून मला आईबाबाला सांगून द्या लागेल, सांगून द्या लागेल. मग काही बी हो, समोर समोरच्या समोर पाहिल्या जाईल. माहीत तर सिच्युएशन अशी झालेली आहे, आगे कुवा पिछे खाई, असंच झालेली आहे माझी सिच्युएशन. तर आईबाबाचं मन बी मी दुखू नाही शकत आणि अक्षय बिना मी राहू बी नाही शकत. मग करू तर काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. आतापर्यंत मी ना आईबाबाचंच ऐकलं, जसं आईबाबांनी म्हटलं तसंच केलं. पण आता आईबाबाला माई ऐका लागन. हां, माई ऐका लागन आता त्याला काही करून, कारण की आतापर्यंत मी ना आईबाबाची ऐकलेली आहे, पण आता माझ्या जिंदगीचा सवाल आहे, त्याला माई ऐका लागन. नाही तर एक काम करू का? मला माहीत आहे माझ्या आईबाबाने ऐकन. अक्षय मी पळून जाऊ का? आम्ही दोघंजणं पळून जाऊन लग्न करू का? आईबाबांना माय नाही ऐकलं तर मग असंच करावं लागन, पळून जाऊन लग्न करावं लागन मला. पण कोण्या तोंडानं सांगू मी आईबाबाले की मला दुसरा पोरगा पसंत आहे, मी त्याच पोरासोबत लग्न करीन, असं कसं सांगू मी आईबाबाले? पण कंचन, तुला हिंमत करावंच लागन. आनंदी बरोबर बोलत होती, तुला हिंमत करावंच लागन आणि हिंमत करून बोलावंच लागन आईबाबासोबत.
बाई कंचन, काय झालं तुले? काऊन रडू राहिली तू? <laughs> आई, मला बोलायचं आहे त्यासोबत, मला बोलायचं आहे. आता माय बाई वा कंचन, काय झालं बाई तुले? काऊन रडू राहिली तू? आणि एवढे मोठे मोठे डोळे सुजून घेतले तू ना रडू रडू, काय झालं तुले? काही तब्येत गिब्येत खराब आहे का? काही दुखत आहे का बाई तुया? नाही आई, माय काही नाही दुखत आहे, माझी तब्येत गिब्येत सर्व ठीक आहे. काऊन रडू राहिली तू? हां, एवढं रडू रडू डोळे सुजून घेतले, काय झालं तुला? काऊन रडत आहे? तुझ्यासोबत लय अर्जंट गोष्ट बोलायची होती मला. बाबा कुठे आहे? बाबासोबत बी बोलायचं आहे. नाही बाई, बाबा तर सध्याच वावरात गेले, बाबा नाही आहे घरी. काय बोलायचं आहे बोल ना, काय बोलायचं आहे तुला बाबासोबत? नाही आई, बाबा आल्यावर सांगेन मी, बाबा आल्यावर बाबासमोर सांगन. नाही नाही बाई कंचन, मासमोर सांग बाई तू, मासमोर सांग, मला जीव भिवराला आता, लय जीव भिवराला, सांग लवकर. नाही नाही आई, बाबा आल्यावर सांगन ना. नाही नाही, मला सध्या सांग, मला जीव भेटाय, काय गोष्ट आहे, काय झालं सांग लवकर सांग. आई, अशी तशी तर गोष्ट नाही आहे ना माय? हो आई, अशी तशीच गोष्ट आहे. माय बाई हो, काय गोष्ट आहे माय, काय गोष्ट आहे माय, तर जीव भिवराला बाप्पा, काय गोष्ट आहे सांग लवकर. आई, मी आहे ना आता माय बाई सांग ना माय लवकर, माझ्या जीव भिवराला ना, सांग ना लवकर. आई, मी आहे ना एका पोरावर प्रेम करतो, मी त्या पोराबिना राहू नाही शकत, मी कोणासोबत लग्न नाही करायचं मला, मी त्याच पोरासोबत लग्न करीन. माय बाई व कंचन, पागल झाली का हो तू? त्या बापाला माहीत पडेल ना बाई ना, जीव घेईन व तू या, आणि तुझ्यासोबत माया बी जीव घेईन. पागल नको हो माय, माझ्यासमोर म्हटलं तर म्हटलं, त्या बापासमोर अशी बोलू नको बाई, तू बोलू नको. त्या माणसाला इज्जत लय प्यारी आहे बरं बाई, लय प्यारी आहे इज्जत स्वतःची. पण आई, मी काय करू, मी नाही करू शकत कोणासोबत लग्न. मग मी करीन तर त्या पोरासोबतच लग्न करीन, नाही तर मी लग्न नाही करीन. ओ माय बाई, पागल झाली का हो बाई, पागल झाली का तू? हो आई, पागल झाली मी, पागल झाली. माय माय माय, त्या बापाला माहीत पडलं तर काय करीन माय बाई तू माणूस, मला तर टेन्शन आलं बापा. कधीपासून चालू आहे, कधीपासून चालू आहे? काही नाही, 15 दिवस झाले. माय बाई, 15 दिवस झाले, 15 दिवसात तुला प्रेम बी झालं का लगे? काही नाही बाई, पोरं पोरीचा फायदा उचलतात बाई, फायदा उचलतात, काही प्रेम ग्रेम काही करत नाही हो माय, फक्त पोरीचा फायदा उचलतात हो. 15 दिवसात कोणतं प्रेम होऊ राहिलं हो तुम्हाला? कायचं प्रेम आहे तुमचं तर? पोरं लोफर असतात बाई, हां, पोरीचा फायदा उचलतात, भोली भाली पोरगी दिसली की फायदा उचलतात. हां, तू एकदम भोली भाली आहे हो कंचन, लय भोली भाली आहे, नांदी नको लागू बाई कोणाच्या. चांगला पोरगा पाहिला हो तुझ्यासाठी, मस्त पोरगा आहे, चांगलं घरदार आहे बाई पोराचं, चांगली शेतीबाडी आहे. हां, आम्ही जे म्हणून राहिलो त्या पोरासंग लग्न करू हं, माय फायद्यात राहशील, फायद्यात राहशील हो बाई कंचन. आजकालचे पोरं काही चांगले नाही हो माय, पोरीचा फायदा उचलतात, फक्त फायदा उचलतात. मायबाप पोरीसाठी चांगलाच विचार करतात हो कधी. ऐक मायवाला ऐक आई, मावर विश्वास ठेवतो. तुला वाटते का मी अशा तशा पोरासंग प्रेम करीन म्हणून? हां, आजपर्यंत मी ना कधी असं केलं का आई? खरं मला खरं प्रेम झालेलं आहे आई. पोरगा खूप चांगला आहे तो, तो पोरगा पण मावर खूप जीवाभावापासून प्रेम करते आई. हां, जर मी त्याला नाही भेटली ना तो मरून जाईन हो आई, तो मरून जाईन तो. माय माय माय, असेच म्हणतात ना बाई सारे पोरं, असेच म्हणतात ना, पोरीला फसवतात ना बाई. ऐक ना, तुझ्या बाप किती खतरनाक आहे तुला माहीत आहे ना, माहीत आहे ना तुला सर्व माहीत असल्यावर बाई तुला त्या बापाचं फक्त प्रेमच पाहिलं, हां, राग नाही पाहिला अजून, राग पाहिशील ना, नको पाहू माय, राहू दे व बाई, राहू दे. ऐक माय बाई कंचन माय, ऐक व बाई ऐक. फायदा उचलू राहिला तो पोरगा तुझ्या, फक्त फायदा उचलत आहे. नाही आई, अक्षय तसा नाही आहे, अक्षयनं माझा काहीच फायदा नाही उचलला आई. लय चांगला पोरगा आहे तो, लय चांगला पोरगा आहे, तुला माहीत आहे ना, माहीत आहे ना तुले?
माहीत नाही का बाई तुले त्या मैत्रिणीसोबत कसं झालं होतं, आनंदीसोबत? तुला तर सर्व माहीत आहे बाई ना, सर्व माहीत आहे. हां, किती त्या पोरानं फसवलं होतं तिले, हां, किती फसवलं होतं. ते तरी तिचं नशीब चांगलं, तिला चांगला टायमावर नवरा भेटला, समजून घेणारा भेटला. हां, तर तिचं चांगलं झालं बाई ना. हां, तकदीरानं तिचा साथ दिला. पण हे नक्की नाही आहे की तकदीर हमेशा साथ देईन म्हणून. बाई कंचन, तकदीर हर कुणाचा साथ नाही देत बरं बाई. हां, त्या पोरानं तुला धोका दिला तर असं नाही की आनंदीसारखं होईन, एवढा चांगला पोरगा भेटीन. जर नामुशी झाली तर पोरगा नाही भेटीन हो बाई लग्नासाठी. हां, ऐको माय माय. आई, मला काही परवा नाही आहे, मला काही परवा नाही आहे. माया पूर्ण भरोसा आहे, अक्षर पूर्ण भरोसा आहे बाई ना. ते आनंदीसारखं नको करू हं माय, नको करू. आई, तुला तुला मावर भरोसा नाही का? नाही का मावर भरोसा? सांग तू, सांग, खरं सांग. बाई, माया तुझ्यावर भरोसा आहे, तुझ्यावर पूर्ण भरोसा आहे मला. पण मला आजकालच्या पोराईवर भरोसा नाही आहे. आजकालच्या पोराईवर माझा बिलकुल भरोसा नाही आहे. आई, तू आजकालच्या पोराईसारखा नाही आहे ना. तू एक बार भेट तर खरी. हां, भेट ना तू, मग तुला माहीत पडेल. आजकालच्या पोरासारखा नाही आहे तू. कसा आहे मग, कसा आहे? खूपच चांगला स्वभाव आहे आई. हां, चांगल्या घरचा आहे. मेन म्हणजे तो चांगल्या घरचा पोरगा आहे. बाई, भोल्या भाल्या पोरीले फसवासाठी काही खोटं खोटं बोलतात बाई पोरं, काही खोटं खोटं बोलतात. ऐक मायवालं जन, तू जशी साधी भोळी आहे ना बाई, तशी दुनिया साधी भोळी बी नाही बरं बाई, तशी साधी भोळी नाही आहे. तुझ्यासाठी चांगला पोरगा पाहिला बाई ना आम्ही ना. हां, मस्त पोरगा आहे. फोटो पाहता का त्या पोराचा? फोटो पाहता का? नाही नाही, मी नाही पाहत फोटो गिटो. मला नाही करायचं कोणासोबत लग्न. करीन तर मी अक्षयसोबतच लग्न करीन, नाही तर जिंदगीभर बिना लग्नाची राहीन मी, लग्न नाही करीन. माय माय माय, काय करू हो बाई मी? या माणसानं जर हिचं पोरीचं बोलणं असं ऐकलं ना, ते माणूस काय करीन आणि काय नाही. हं, मला तर काही समजून नाही राहिले. पोरगी काही ऐकू नाही राहिली, बाप तर बिलकुलच नाही ऐकीन. करू तर काय करू मी? तू काही नको करू, काही नको करू तू. मी बोलीन बाबासोबत, मी बोलीन. मला माहीत आहे बाबा माय ऐकतील म्हणून, माहीत आहे मला. आई, बाबा तुझे ऐकतात, मला माहीत आहे, तुला ऐकतात तुझे बाबा. पण ही गोष्ट नाही ऐकतील ना माहिती तुही. हां, या गलतफहमीत नको राहू की तुझे बाबा ऐकतील म्हणून मी या पोरासंग प्रेम करतो आणि त्यासंग लग्न करायचं आणि करून देईन. या गोष्टीत नको राहू माय, या गलतफहमीत नको राहू. त्या बापले खतरनाक आहे, तुला माहीत नाही.
गोकुळा, ओ गोकुळा.
हो माय बाई, आला का बाप, आला बापा, आला बापा माणूस. त्या पोरगी अशी बोलीन, असं सांगेन, रडताना पाहीन आणि गोष्ट ऐकीन तर काय करीन आणि काय नाही का समजून नाही राहिलं मला तर. काय कंचन, ऐक माझी गोष्ट तू, माझी गोष्ट कान खोलून ऐक तू. तुले माई शपथ, माई शपथ, जर तू ही गोष्ट त्या बापाला सांगितली ना, हां, तर माय मरेल तोंड पाहिजे तू. तुले माय डोक्याची शपथ, त्या बापाला काही नको सांगू तू, काही नको सांगू. पाहू नंतरच्या नंतर पाहू, पण सध्या त्या बापाला काही सांगू नको. माझ्या डोक्याची शपथ आहे तुले. बाई, माई तुला हात जोडून विनंती आहे. हां, हात जोडतो माय मी, जोड त्या बापाले ही गोष्ट सांगू नको माय. कानो कान त्या बापाले खबर नको लागू देऊ. हां, हे सांगू नको माय असं की मी आता पोरावर प्रेम करतो, असं करतो, तसं करतो. हां, त्या बापाचा राग माहीत नाही हो माय तुले. हां, काही म्हणू नको माय, हात जोडून विनंती आहे तुले माईवाली. हां, काहीच बोलू नको कंचन तू त्या बापासोबत. तुले माई शपथ आहे, माई शपथ आहे तुले. पण आई, नंतर पाहू आपण, नंतर पाहू. आता काही म्हणू नको माय, काही म्हणू नको. त्या बापाला सांगू नको ही गोष्ट. त्या बापाले लय भरोसा आहे हो तुझ्यावर, लय भरोसा आहे. तुझ्या बाप जेवढा चांगला आहे ना तेवढा खतरनाक बी आहे बाई. हां, त्या माणसाचा राग बहुत खतरनाक आहे बरं. काही म्हणू नको माय, काही म्हणू नको, काही सांगू नको. हं, मग पाहिन, मग पाहिन त्या बापाला कधी सांगायचं काय सांगायचं, पण सध्या काही सांगू नको. हां, माझ्या डोक्याची शपथ आहे तुले. हां आई, मी काऊन नाही सांगू बाबाले? नको सांगू, नको सांगू, मग पाहू आपण, मग पाहू. हां, तुला माझ्या डोक्याची शपथ आहे, सांगू नको त्या बापाले.
बाप्पा रे, दोघी मायले की इथं आहेत. गोकुळा, काय झालं इले? कोण रडू राहिले दोघी अशा कुंक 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 आवाज उडाला रडायचा? काय झालं, कोण रडू राहिले तुम्ही?
बाई, अगोदर रडणं बंद कर, लवकर रडणं बंद कर. हो, काही नाही, असंच बोलत होतो आम्ही दोघीजणी. कधी आलेत मग तुम्ही गावातून?
बस आताच आलो. बनव बरं सरबत बनव चांगलं. मला दे आणि कंचनली दे एक ग्लास. काय भयानक ऊन आहे बा बाहेर, लयच ऊन आहे. बनव बरं सरबत बनव लवकर.
बरं बरं, तुम्ही थंड थंड पाण्यानं हातपाय तोंड धुवा, गरमी आहे बाहेर लय तर मी सरबत पाणी बनवतो.
कंचन बाई देशील? हा बाई कंचन, सरबत पेशील ना?
हां, बरं व्हा तुम्ही समोर, थंड थंड पाण्यानं हातपाय तोंड धुवा, बातच सरबत बनवतो मी.
बरं ठीक आहे. नक्की तुम्ही दोघी काही बोलू नका राहिला, रडू नका राहिला?
नाही नाही वा, खोटं वाटते तर कंचनला विचारा. काऊन बाई कंचन, काही बोलू राहिलो होतो का बाई आपण? काही गोष्ट झाली का? असंच बोलत होतो ना? हो हो बाबा, अशीच गोष्ट करत होतो.
आला होता त्या पोराच्या बापाचा फोन. तो पोरगा म्हणे की उद्या येतो म्हणे पाहिले आपल्या कंचनले.
काय उद्या तो म्हणते पाहिले?
हो, उद्या येतो म्हणतात ते लोक.
हो का हो बाप्पा, उद्या येऊ राहिले का पाहिले?
हो. तुम्ही दोघी मालिकेचे कोण असे तोंड उतरून गेले? काय झालं, काही गोष्ट आहे का, सांगा मला.
<laughs> आमचे तोंड काय उतरतील बापा? काही ना काही नाही, उद्या येऊ राहिले का? मग तयार करावं लागेल. काही पोहे मोहे आणून देसा, उद्या पोहे मोहे बनवा लागेल ना पाहुणे. चला मग उद्याची तयारी करावं लागेल मला.
हो, उद्या येतो म्हणतात ते पाहुणे.
बरं बरं ठीक आहे.